हॅलो मित्रांनो, आज मी सांगणार आहे, त्या दिवशी अर्धच राहिलं होतं सांगायचं ती, कारण का की व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला होता, त्याच्यामुळं म्हणलं आज सांगावं क्लिअर क्लिअर की मी ह्या भट्टीवर आले तसं किती पैसे कमविले, माझं लग्न झालं तसंही मी काम करायला 6 वर्षानं काम करायला लागलो मी ही, तर किती पैसे झाले, किती कमविले, किती खर्चिले, हे सगळं सांगणार होतो क्लिअर क्लिअर. पण आता आज सांगणार आहे क्लिअर क्लिअर मी. तर 2022मध्ये मी इथं आलो ह्या भट्टीवर. 2022ला जे आलो होतो तर ह्याचे 25,000 रुपये उचल होती, ती 25,000 रुपये फेडली मी उचल, कशी तरी कशी तरी 25,000 रुपये उचल फेडली मी. पण पुन्हा मग 2024 आपलं 23मध्ये आलो. 23मध्ये आल्याच्यानंतर ह्याच्या कामावर मग माझ्याकडे झाली होती 37,000 रुपये उचल. 37,000 उचल झाल्याच्यानंतर ती 37,000 रुपये मी काय केलं, ती सगळे अर्ध्या सीजनामध्ये फेडून टाकले. 37,000 रुपये, 37,000ला 37,000 रुपये फेडून टाकले होते. इथल्या मालकाचं लय दुखायला लागलं होतं, तर मी मालक बी येत नव्हतं इथं भट्टीवर, तरी पण मी काय केलं, माझे मी हिशेब केला, माझे मी आपलं पैसे घ्यायचे आपले 1000 500 1000 500, काही हप्ते तर पैसे घेतले नव्हते, तर अर्ध्या सीजनात मी पैसे फेडून टाकले होते. अर्ध्या सीजनात पैसे फेडल्याच्या नंतर पुन्हा मग ह्यांच्याकडे 43,000 रुपये काढले मी ह्या मालकाकडं इथल्या 43,000 रुपये काढले. पुन्हा मग पटा पडला, पडल्याच्या नंतर 43,000 फिट हे आपलं काढले. काढल्याच्या नंतर मग त्यानं मग म्हणले तुला केव्हा पाहिजेत पैसे, तर मग म्हणलं मला हे घरी पसारा नेऊ द्या म्हणलं, मग मला नंतर द्या म्हणलं पैसे, तर 3,000 द्या म्हणलं वरले आणि 43 40 राहू द्या म्हणलं. 43 निघले होते, 43 37 रुपये काहीतरी वर निघले होते असे. तर मग ते एवढे रे बाकीचे राहू द्या म्हणलं आणि 3,000 रुपये द्या म्हणलं मला, वरचे काय आहे ती 40,000 रुपये राहू द्या. तर मग त्याने 40,000 रुपये नंतर देतो म्हणले, मग 3,000 रुपये दिले. मग मी पसारा हे घेऊन गेलो. पुन्हा मग तिकडं माझं असंच दुखायला लागलं, दुखण्यानं हे पडायला लागलो होतो मी पावसाळ्यात. मग त्याच्यामुळं ही 40,000 रुपये जी निघलेली होती ती अख्ख्या पावसाळ्यामध्ये दुखण्या ह्याला त्याला खाण्यापिण्याला ही ती 43 40ला 40 असे खर्च नाहीत गेले माझे. पुन्हा ह्यांचेच 20-22 हजार रुपये फिरले माझ्यावर. 20-22 हजार फिरल्याच्या म्हणजे उचल घेतली मी पावसाळ्यातच. पावसाळ्यात उचल घेतल्यावर मग 2024मध्ये आलो मी. 2024मध्ये आल्याच्यानंतर मग ती 22,000 हे असं दुखायला लागलं सारखं, माझं सारखं दुखणं हेच बहाणेचमध्ये राहायला लागली, माझी दुखण्याचेच बहाणे व्हायला लागली, कामाचा काय पत्ता नाही. मग 24मध्ये काय केलं, 24मध्ये कसं तरी काम केलं तर पैसे काय निघले नाहीत मालकाकडं, माझ्यावरच फिरले 37,000 रुपये. 37,000 रुपये माझ्यावर फिरले. तर मग जाऊ द्या म्हणलं, ती बी काय सीझन ही झालं वाया गेल्यासारखं. एक पहिलं 19चं बी वाया गेलं, पुन्हा हे असंच हे 23चं बी वाया गेलं. 23मध्ये कसं तरी निघलं होतं, 22मध्ये बी कसं तरी झालं होतं. मग तर 22मध्ये बी पैसे काय राहिले नाही. तर मी म्हणलं असं 20-25 20-25 असं सासवीन म्हणलं पैसे, तर काही साचले नाहीत पैसे. सगळे सीझनला सीझन, पावसाळ्यात काही काम म्हणजे माझे हातपाय ही गळून येत होते, तर आता बी तसंच होतं आहे मला. त्याच्यामुळं काय रुपया बी महागं पडना गेला. कसं तरी कोशिश करायला लागलो पैसे पाडायची महागं. मला एक मुलगी आहे, आम्ही तिघंजणंच आहोत फॅमिली, आमची फॅमिली तिघंजण होता. त्यांच्यासाठी म्हणलं काही मुलीसाठी काही महागं पाडावे पैसे तिच्या लग्नासाठी, ही तर काही रुपया बी पडला नाही. लोकायला वाटतं ह्याच्या पकड पैसे आहेत, बँकेत पैसे आहेत. तर खरं सांगायचं म्हणलं तर रुपया देखील नाही, माझ्या अकाउंटवर बी नाही ना कशावरच नाही. कारण मी कोशिश लय करायला लागलो, तर माझे काय व्हायला लागले ते मिस्त्री कामामध्ये बी चलना गेले मला तिकडं काम, म्हणून ह्या भट्टीवर यावं लागलं मला तिकडं. आणि ती तुम्हाला सांगणार होतं ती पाणीमुळं बंद पडलं होतं. काय आता 2019मध्ये काय झालं होतं, तर 2019मध्ये पाणी पाऊस कमी पडला होता, पाऊस काळ कमी झाला होता. तर त्या पाऊस काळामुळं काय केलं तर ती बांधकाम वीट बांधकाम त्यांना पाणी लागते ना ती वॉटरिंगला स्लॅबला, त्याच्यामुळं त्यानं काय केलं गावातले सगळे नळ बंद करून टाकले, काम बंद करून टाकले. त्याच्यामुळं मला तिकडलं काम बंद पडल्यामुळं मला इकडे यावं लागलं. आणि इकडल्या कामामध्ये तर काय रुपया राहिला नाही. इतकं 5-6 वर्ष काम केलं, टॅक्टर मोफ आहे मला कामाची, सगळं क्लिअर येतं आहे मला. मग तर ती काय रुपया राहीना गेला ह्या कामामध्ये. तिकडे तरी कसं तरी 1000 रुपये हजेरी भेटत होती. अगोदर 2019मध्ये 900 रुपये हजेरी होती मला तिकडं. मग तिकडं ते आता मग म्हणलं आता ही भटीचं सोडून द्यावं काम आणि तिकडं करावं काम. तर तिकडं हातपाय दुखायला लागले, गळून यायला लागले हात दोन. म्हणजे सकाळून 12-1 वाजेस्तोवर चांगलं वाटतं काम करायला, पुन्हा लगेच हातपाय हे असे गळून यायचे. म्हणजे ताप येते मधून आणि थंडी वाजते, अंगावर घेऊन झोपावं लागते मला. गोळी गोळी एखादी खाऊन तरच मला बरं वाटतं, 1-1.5 घंटा झोपलं तर. मग त्याच्यामुळं मग तिकडलं बी काम काय मेळ लागेना, म्हणून मी इकडलंच काम धरलं. तर इकडल्या कामामध्ये काय रुपया बी महाग राहीना गेला. मग आता काय करावं काय कळेना गेलं मला. मग म्हणलं आता इलाज नाही, म्हणलं आता आपण अशीच जिंदगी जगावं लागते काही की आपल्याला रुपया बी मागं पडणार नाही किंवा काही ख्वाहिश असल्या तर ती पण असं मारून टाकावं लागायला लागल्यात. काय घ्यायचं म्हणलं की काय करायचं म्हणलं तर म्हणजे असे काहीच रुपया बी उरून गेला. त्याच्यामुळं काम किती जरी केलं बरं, काम काम आहे तर तब्येत साथ देईना, तब्येत आहे तर काम नसायला लागले. असं कुठं ना व्हायला लागलं माझ्यासोबत. म्हणजे कुठं बी गेलं तरी वेगळंच व्हायला लागले काहीतरी. मग काय करावं काय कळेना गेलं मला. म्हणलं आता आपलं व्हिडिओ असं हळूहळू आपलं बनवावं थोडं थोडं व्हिडिओ, मग ती बी आपल्याला बी बघाय होईल, लोकायपस्तोर बी कळल की लोकायला वाटतं या माझ्याकडं लय पैसा आहे, असं कमवून ठेवला असेल पैसा ह्यानं, मग तर नाही, तसं काहीच नाही माझ्याकडं. रिअल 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 मी माझं कसं आहे, मी डायरेक्ट खरं खरं बोलते, नाही तर मग बोलतच नाही मी. ते विषय जरी आला, काही जरी म्हणले, हो हो आहेत माझ्याकडं तर आहेत, नाही तर नाही, असं असतं माझं. मग तर आता लोकायला कसं सांगावं म्हणून म्हणलं आता व्हिडिओ बनवावं आपलं, व्हिडिओच्या माध्यमातून थोडं थोडं सांगावं, थोडं थोडं. आता इथून पुढं अजून कशामुळं काय काय होतं आहे माझं हे अजून क्लिअर सांगणार आहे. माझं लग्न झालं आहे आता, माझ्या लग्नाला 13 वर्ष झाले आहे आता. मुलगी चौथीला आहे, तिला शाळेत इथं टाकले खोलेश्वरमध्ये, आपल्या गावातच आहे शाळा, त्याच्यामध्ये शाळाला जाती, चौथीला आहे. तर आता ती गाडी बी घेतली होती मी कसं तरी, ती गाडीचं बी सांगणार आहे तुम्हाला. गाडी सेकंड हँड घेतली होती मी, ती गाडीचं बी सांगतो आता. गाडीचं एकदा आता काम निघलं आहे, थोडं काम आहे गाडीचं, ती काम झाल्यावर सांगतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.